जयसिंगपुरात दुपारी चार नंतर मतदान केंद्रावर तोभा करती दुपारी फक्त एकतीस टक्के मतदान नगर परिषद निवडणुकीत मंगळवारी दुपारपर्यंत मतदानाची गती अत्यंत मंद होती दुपारी दीड पर्यंत केवळ एकतीस टक्के मतदान झाल्यानंतर अचानक दुपारी चार वाजताच मतदारांनी मतदान केंद्राचा रस्ता धरला आणि केंद्रावर प्रचंड गर्दी झाली प्रशासनाने साडेपाच पर्यंत केंद्रात पोहोचलेल्या मतदारांनाच मतदानाची परवानगी देण्याचा निर्णय घेतला त्यामुळे साडेपाच नंतर आलेल्या अनेकांना मतदान न करताच परत फिरावं लागलं काही ठिकाणी पोलिसांसमोर नागरिकांनी हलकी उज्जत घातल्याची नोंद आहे प्रभाग क्रमांक दहा मधील आश्रमशाळा केंद्रावर सर्वाधिक गर्दी दिसून आली येथे साडेपाच नंतर आलेल्या मतदारांना रांगेतील शेवटच्या मतदारांपर्यंत हुपन वाटण्यात आलं त्यामुळे या केंद्रावर मतदान प्रक्रिया रात्री नऊ पर्यंत चालू राहण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी व्यक्त केली एकूण चोपन्न मतदान केंद्रांवर सकाळी साडेसात ते साडेपाच अशी वेळ होती मात्र दुपारनंतर अचानक वेग आलेल्या मतदानामुळे शहरातील अनेक केंद्रांवर ही मतदान सुरू राहण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली असून अंतिम मतदानाची टक्केवारी रात्री उशिरा जाहीर होणार आहे ब्युरो रिपोर्ट एसआर न्यूज ट्वेंटी फोर जयसिंगपूर